जय Kadsiddha. काय होतं, आपण अनेक वेळेला अंधश्रद्धा निर्मूलन हा शब्द ऐकतो आणि अंधश्रद्धा निर्मूलनचं कार्य करणाऱ्या बऱ्याच संस्था तयार झालेल्या आहेत. कळलं की नाही? त्यांची आंदोलनं चालतात. कळलं की नाही? खूप खूप काय चाललेलं असतं. पण हा अंधश्रद्धा निर्मूलन, खरं म्हणजे हा अंधश्रद्धा जो शब्द आहे ना, तोच मला मान्य नाही आहे. कसं होतं, श्रद्धा म्हटल्यानंतर श्रद्धेची व्याख्या काय केली जाते? शंकराचार्यांनी जी श्रद्धेची व्याख्या केलेली आहे, शास्त्रस्य गुरुवाक्यस्य सत्यबुद्ध्यावधारणा सा श्रद्धा कथिता सद्भि यया वस्तूपलब्धये. काय म्हटले शंकराचार्यांनी? शास्त्र, शास्त्र म्हणजे वेद, वेद वेदांनी जे सांगितलेलं आहे शास्त्रस्य आणि गुरुवाक्यस्य म्हणजे शास्त्रांनी जे काय सांगितलेलं आहे ते आणि माझ्या सद्गुरूंनी जे काय ते सांगितलेलं आहे ते हे सत्य आहे, हा विश्वास म्हणजे श्रद्धा. काय आपण श्रद्धेची काय व्याख्या केली शंकराचार्यांनी? की शास्त्रांनी जे सांगितलेलं आहे आणि माझ्या सद्गुरूंनी जे सांगितलेलं आहे हे सत्य आहे, हं, तर हा याच्यावर विश्वास म्हणजे श्रद्धा. आणि पुढे काय म्हटलं? यया वस्तूपलब्धये. आणि ह्या श्रद्धेच्या जोरावर आपण काय करू शकतो? परब्रह्म वस्तूची प्राप्ती करू शकतो. म्हणजे मी स्वतः परब्रह्म परमेश्वर आहे हे ज्ञान आपण प्रा-, प्राप्त करू शकतो. पुन्हा भगवद्गीतेमध्ये भगवंताने पण म्हटलेले आहे, श्रद्धावान लभते ज्ञानम तत्परा संयतेंद्रिया ज्ञानम लब्ध्वा पराशांतीम अचिरेणाधिगच्छति. काय म्हटलंय बघा, श्रद्धया लभते ज्ञानम. ही अशी श्रद्धा जी आहे, ह्या श्रद्धेच्या सामर्थ्यावर काय होतं? आपल्याला ज्ञान प्राप्त होतं. ज्ञान प्राप्त म्हणजे ज्ञान कसलं? स्वतःचं ज्ञान, मी कोण आहे हे कळतं. श्रद्धया लभते ज्ञानम तत्परा संयतेंद्रिया. तत्पर, तत्पर म्हणजे तेवढी तीव्रता पाहिजे, तीव्रता पाहिजे. तत्पर तत् नाही, मला काहीही माहिती नाही, माझ्या सद्गुरूंनी जे काय सांगितलंय तेवढंच मला माहिती आहे. म्हणजे अतिशय तत्पर राहणं. आणि संयतेंद्रिया, ही इंद्रिय जी आहेत ना, इंद्रिय हे घोडे आहेत, घोडे धावतायत, विषयांमध्ये धावतायत, धावतायत, भरधाव सुटलेले आहेत. तर त्याच्यावर मनाने हे ठेव, मनाचं अंमळ ठेवणं, इंद्रियांवर संयमन ठेवा, संयतेंद्रिया आणि तत्परा संयतेंद्रिया. आणि असं जेव्हा आपण वागतो ना, तेव्हा आपल्याला ज्ञान प्राप्त होतं. म्हणजे मी स्वतः कोण आहे ते कळतं. आणि मग ज्ञानम लब्ध्वा पराशांतीम अचिरेणाधिगच्छती. आणि असं जेव्हा आपल्याला स्वतःचं ज्ञान प्राप्त होतं तेव्हा पराशांती म्हणजे शांत, सगळं शांत झालं ना, काय संपूर्ण शांतच झालेलं आहे ना. तर आणि अचिरेण आधी अच्छ म्हणजे अचिर म्हणजे अचिर म्हणजे काय, चिरकाळ टिकणारी शांती प्राप्त होते. पण कधी?
जेव्हा आपण ते ज्ञान प्राप्त करतो. म्हणजे मला इथे खास सांगायचं काय की अंधश्रद्धा हा शब्दच चुकीचा आहे, कारण श्रद्धा कधीही आंधळी नसते. मग अंध काय असतं? हा, परंपरा आंधळ्या असतील, रूढीच्या परंपरा म्हणा, कळलं ना. म्हणून म्हणून महाराजांनी मी, मी म्हटलं ना, गेल्या वेळा मी एक प्रवचन केलं, त्याच्यामध्ये म्हटलं की महाराजांनी काय म्हटलं की हे जे आहे ना, म्हणजे ज्या रूढी रूढी बंधनं जी आहे ना, म्हणून म्हटले धर्मात रूढी बलीयसी. म्हणजे हे घ पराण आहे, म्हणजे जे वापरत आहे रूढी रूढी काही नाही, आजोबांनी सांगितलं, पणजोबांनी सांगितलं, तेच तेच त्यात परंपरा चालू आहेत, कळलं की नाही. आणि ह्या रूढीचा बल बल इतकं असतं की तो आपण दोर सोडायलाच तयार नसतो. सद्गुरू सांगतायत, अरे ते मूळ सोड आणि माझ्याबरोबर ये, मी तुला घेतो, बाहेर काढतो यातून, कळलं ना. पण आपण ते मूळ मूळ कसलं मूळ, रूढीचं मूळ सोडायला नसतं. सद्गुरू सांगतात, अरे मी ज्ञानाचा ब हे टा दोर टाकलाय तुझ्याकडे, तो तो द दोर धर आणि ये, मी तुला ह्यातून या भवसागरातून दूर करतो. म्हणजे श्रद्धा जी आहे ही श्रद्धा ही डोळसच असते व्याख्येप्रमाणे, कळले की नाही. नाहीतर मी ती त्याला श्रद्धा म्हणता येणार नाही, रूढी म्हणता येईल, परंपरा म्हणता येईल. मग आपल्याला काय करायचंय? आपल्याला श्रद्धा ठेवायची, श्रद्धा. आणि श्रद्धा कशी असते? जसे महाराज नेहमी म्हणतात ना, मी सिद्धरामेश्वर महाराजांकडे गेलो आणि तारी मारी तुझेच चरण या भावाने मी त्यांना साष्टांग दंडवत घातला आणि राजा झालो. आपण सगळे मुळचेच राजे आहोत, स्वतःला विसरलोय. तर ती स्मृती पुन्हा जागृत करण्यासाठी काडसिद्धेश्वर महाराजांच्या बोधावर विश्वास ठेवून वाटचाल करूया. जय काडसिद्ध, जय काडसिद्ध, जय.